आत्ताच त्यांची रिपब्लिकन पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली असे सागर गायकवाड माझ्यासोबत आहे. खरं तर पुन्हा एकदा तुमच्यावर जबाबदारी टाकली. पहिले फादर बॉडीमध्ये होता, आता युवकवर आली. खरं तर फादर बॉडीचा अनुभव पाहता युवकवर कसं आता कसं समाधान, म्हणजे की पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात वाढवायची ताकद निर्माण करण्याची संधी पक्षाने दिली.
खरं तर मी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे नातू शेरचन आणि आनंदराज आंबेडकर साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की मी कमी वयामध्ये माझ्याकडं आंबेडकर घराण्याने अनेक पदं दिलेली होती आणि त्या पदाचा वापर मी कधीच कुठं गैर केलेला नाही. परंतु त्यात विश्वास ठेवून त्या पदाची माझी जी कामाची पद्धत बघून मला जिल्ह्याची जबाबदारी दिली. नंतर बऱ्यापैकी मला पश्चिम महाराष्ट्राची फादर बॉडीची जबाबदारी दिली. त्यानंतर मला आत्ता एक दोन दिवसाखाली माझी रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्र युवा आघाडीचे अध्यक्षपद मला साहेबांनी या पदाची जबाबदारी माझ्यावर दिली. आणि साहेबांचा विश्वास जो आहे माझ्यावर तो मी कधीच म्हणजे असं मोडीत काढणार नाही किंवा मी कुठल्याही गोष्टीचा गैरवापर पक्षासाठी कधी केलेला नाही. हा विश्वास साहेबांना असल्यामुळं आदरणीय आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष काकासाहेब खंबाळकर साहेब तसेच युवा आघाडीचे अध्यक्ष किरणभाऊ घोंगडे यांनी मला या जबाबदारी घेतली महाराष्ट्र कमिटीने आणि काल परवा माझी निवड केली. खरं तर मला आनंद वाटतो. बाबासाहेब आंबेडकर घराण्याच्या विषयी बोलणं हे आपली एवढी हे पण नाही, परंतु त्यांच्याबरोबर काम करायला भेटतं हे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की त्या घराण्याचे काम करणं हे कदाचित खरा आंबेडकर चळवळीतलाच कार्यकर्ता करू शकतो, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्या ठिकाणी काल माझी 2 दिवसाखाली निवड केल्यानंतर मला वरून आदेश आला की कार्यकर्त्याची बांधणी जोरात करा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये करा, सोलापूर जिल्ह्यामध्ये करा, सांगली, सातारा अनेक जिल्ह्यामध्ये तुम्ही जाऊन तिथल्या पदाधिकाऱ्यांची निवडी करा. तसंच या पंढरपूर तालुक्यातील माझे मित्र जे चळवळीत काम करत आहेत, नवीन युवा पिढीमधले ज्यांनी काम केले गेले अनेक वर्षापासून त्यांचे वडील त्या चळवळीत काम करतात आणि गाव लेवलला ग्रामपंचायतचा सरपंच असे पदं भोगलेली त्यांचं घराणे आहे. त्यामुळं त्यांच्या युवा आघाडीसाठी मी पंढरपूर तालुक्याच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात निर्णय घेतला आणि काल त्यांची निवड केली. तसंच या मुंडवाडी गावचे काही माझे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी त्यांचीसुद्धा या ठिकाणी निवड केली महासचिव म्हणून. अनेक पदाधिकाऱ्यांची निवड इथून पुढे येणाऱ्या काळात आम्ही प्रत्येक निवडणुकी असेल किंवा कुठल्याही गोष्टीचा आम्हाला जो आदेश येईल जो आनंदराज आंबेडकर साहेबांचा, काकासाहेब खंबाळकर, किरण घोंगडे साहेब यांचा जो आदेश येईल, या आदेशाप्रमाणे महाराष्ट्रभर आम्ही काम करण्याची भूमिका पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेण्याची ठरवलेलं आहे. तसेच या पंढरपूर तालुक्यामध्ये जे काय अन्याय अत्याचार, कुठेही काय घटना घडली, काय झाली, तर माझी रिपब्लिकन सेनेची सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न 100%.
बहुजन आघाडी पुन्हा एकदा चर्चेला येते की मोहोळ असेल, पंढरपूर असेल, त्यात कुठं तर वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना यामध्ये कुठं तर लोकांमध्ये भावना आहे की वंचित बहुजन आघाडी वेगळे, रिपब्लिकन सेना वेगळे. ही संभ्रम लोकांचा दूर होईल का या विधानसभेला?
खरं तर तुम्ही प्रश्न चांगला विचारला की मला या प्रश्नाचं उत्तर असं द्यावं लागेल. तुम्ही गेल्या वेळेस बघितलं की आनंदराज आंबेडकर साहेबांनी 2019ला बाळासाहेबांबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये पिंगून काढलेला जिल्हा आणि बाळासाहेबांबरोबर खंबीरपणे सर्व नेतृत्व आनंदराज आंबेडकर साहेबांनी या जिल्ह्याचं केलं होतं. तसेच यावेळेस तुम्ही इलेक्शनला बघितलं अमरावतीमध्ये, तर आनंदराज आंबेडकर साहेबांनी स्वतः बाळासाहेबांनी पाठिंबा दिला होता. यात काय वेगळं मानायचं काहीच कारण नाही, कारण ह्या लोकांचा ब्रह्म असेल हे वेगळे ते वेगळे. खरं तर आंबेडकर घराणं आहे, जो निर्णय ते देतील ते आम्ही घ्यायला तयार आहे.
काय सांगशील, तुझी काल तालुका अध्यक्षपदी निवड झाली?
वरती सागर गायकवाड, युवा तालुका पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष यांनी माझ्यावर अत्यंत अशी मोठी जबाबदारी दिली. ती जबाबदारी मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडीन आणि या पदाचा कुठंसुद्धा गैरवापर होणार नाही आणि गाव तिथं शाखा काढण्याचं काम मी यापुढे करेन. माझी युवा पिढी आणि तरुण वर्ग मित्र कुठंसुद्धा अन्याय अत्याचार झाला त्या ठिकाणी 10व्या मिनिटाला आम्ही त्या ठिकाणी पूर्ण संघटनेचे कार्यकर्ते घेऊन आंदोलन करण्यासाठी सुद्धा सक्षम होणार आहे. आणि पूर्णपणे ज्या ज्या ठिकाणी गावामध्ये आपल्या दलित वस्तीमध्ये अत्याचार होतोय, कोणत्या समाजावर अत्याचार होतोय, त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्याची छाननी करून अध्यक्षांसाठी बोलणार आणि आनंदराज साहेबांचं नाव पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये चर्चेत येईल असं आम्ही.